आता विसाव्याचे क्षण. लेखन दिनांक 7 फेब्रुवारी 2022. लेखिका रेखा दैठणकर. ऐकूया आपल्या सर्वांच्या लाडक्या लता दिदींचं काल्पनिक मनोगत. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आता विसाव्याचे क्षण. 28 दिवसापूर्वीच या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली. कामवाल्या बाईचं निमित्त झालं. खरं तर या वयात काय काहीही छोटं कारण पुरतं म्हणा, काहीतरी लेबल तर लागलं पाहिजे ना. मग नेहमीचीच धावपळ. ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये भरती. तिथल्या नर्सला विचारलं हॉस्पिटलचं नाव. सुहास्य मुद्रेच्या डॉक्टर समदानींनी आश्वस्त केलं, सगळं काही ठीक होणार दीदी. मी मनातल्या मनात हसले. आता ही बहुधा शेवटच्या प्रवासाची नांदीच असावी. मग सुरू झाले सगळे उपचार. नाकातोंडात नळ्या, सतत अस्थिर ऑक्सिजनची पातळी. कधीकधी शुद्ध असायची, कधी नसायची. शुद्ध असेल तेव्हा सगळा जीवनपट डोळ्यांसमोरून सरकायला लागायचा. थोड्या थोडक्या होत्या का आठवणी? 92 वर्षांपैकी 87-88 वर्षांच्या तरी आठवत होत्या. एकामागून एक नुसती आठवणींची भेंडोळी. कधी कधी संदर्भ लागत होते, कधी कधी नाही. लहानपणीचे दिवस आठवताना चेहऱ्यावर नकळत स्मित येत होतं. माई, बाबा, आम्ही सगळी भावंड, बाबांचं स्वर्गीय गाणं समजत नसलं तरी कानांना तेच छान वाटायचं. बाबांकडं गाणं शिकायला येणारे विद्यार्थी, त्यांच्या शिकवणीकडं माझं असणारं लक्ष, आशाची मस्ती, दंगेखोरपणा जो मला अजिबात आवडायचा नाही, बाळचं दुखणं. आणि मग एक दिवस आम्हाला मुलांना कोणीतरी वरच्या मजल्यावर नेलं, खाली येऊ दिलं नाही. त्या दिवशी बाबा आम्हाला सोडून गेले होते. मी अचानक मोठी झाले, व्हावंच लागलं. मग सगळ्या परिवाराला सांभाळायचा केलेला निश्चय, नाईलाजानं सिनेमाकडे वळलेली पावलं, स्टेज शो करून मिळवती झाल्याचा आनंद, काय काय आठवत होतं. आणि परत शुद्ध गेली.
काही कळेनासं झालं. आयुष्यभर किती माणसं जोडली गेली गणनाच नाही. शुद्ध येत होती, जात होती. अनेक चेहरे समोर येत होते. नौशादजी, सज्जादजी, रोशनजी, खय्यामजी, मदन भैया, हेमंतदा, सचिनदा, फडके साहेब, खळे काका, अनिल विश्वासजी, मुकेश भैया, किशोरदा, रफी साहेब, सगळ्यांनी जणू फेर धरलाय. काही जणांशी वादही झाले. आत्ता हसूच येते सगळ्यांचं. नको होते ते व्हायला. आज परत सगळ्या तपासण्या केल्या गेल्या. आता अजून काय काय सहन करायचं आहे काय माहीत. आज सकाळपासून आठवतायत मिळालेले सत्कार, पदव्या, अनेक अवॉर्ड्स. विशेष म्हणजे भारतरत्न पुरस्कार. फारच प्रेम दिलं लोकांनी. देशात परदेशात केलेले शोज, कसं उतराई होणार यांचे. किती परीक्षा बघणारे प्रसंग, किती संकट, पण मंगेशाच्या कृपेनं आणि आईबाबांच्या आशीर्वादानं सगळं निभावून नेलं. पण आता जीव थकलाय, काही नको वाटतंय. 7-8 वर्ष झाली गाणं पूर्ण थांबवलंय. बाहेर पडणंच बंद झालंय. घरात बसून टीव्हीवर बघत असते आजूबाजूला काय चाललंय ते. घरातले सगळे स्थिरावले आहेत. फारशी कुणाची काळजी राहिली नाहीये. आता ही यात्रा संपावी असं मनापासून वाटतंय, पण त्यांना बोलावलं पाहिजे ना. मन अगदी तृप्त आहे. हजारो नाही, लाखो नाही, तर करोडो लोकांचं प्रेम मिळालंय, आदर मिळालाय. अजून काय पाहिजे? परत विचारांची भेंडोळी. कालपासून डॉक्टर समदानींच्या चेहऱ्यावर चिंता दिसतेय. श्वास जड झाले आहेत. आता तर एक एक श्वास घ्यायलाही कष्ट पडतायत. मंगेशा, सोडव रे आता. हे कुठलं गाणं रुंजी घालतंय? तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले, आता हे परी सारे सरले, उरल माग नाव.
परत सगळं भोवतीच फिरतंय. काही समजत नाहीये. खूप खोल खोल खड्ड्यात किंवा भोऱ्यात फिरतीये असं वाटतंय. थांबता येत नाहीये, सहन होत नाहीये. मगाशीच आशा येऊन गेली. बाळासाहेबांचे पुतणे राज ठाकरे येऊन गेले. आज काहीतरी विशेष दिसतंय. सचिनही बघून गेला. आज सुटका दिसतीये. आज श्वास जास्त जड झालेत. आशाच्या गाण्याप्रमाणे जड झाले ओझे असं वाटतंय. सोडवा कुणीतरी, सोडवा. Doctor, doctor. आता एकदम हलकं वाटतंय, पिसासारखं. सगळ्या नळ्या काढल्या आहेत. उंचावरून खाली सगळ्यांकडे बघतीये मी असं वाटतंय. सगळीकडे असं का वातावरण आहे? सुतकी दुःखी. म्हणजे म्हणजे मी बहुतेक तसंच असावं. आज माईची बाबांची खूप आठवण येते. त्यांना कधी एकदा भेटते असं झालंय. माझ्या डोक्यावरून पांघरून घातलंय. पण ही काय जादू आहे? मला सगळं दिसतंय. मला न्यायला आलेत हे 4-5 जण, रोजचेच हॉस्पिटलमधले. रडतायत. मी विचारतेय त्यांना, पण लक्ष देत नाहीयेत. त्यांच्या बोलण्यावरून कळतंय मला घरी नेतायत, प्रभुकुंजवर. कधी एकदा घर आणि घरातली माणसं दिसतायत असं झालंय. आली आली गाडी आली. आ, हे उलट्या अक्षरात काय लिहिलंय? ॲम्ब्युलन्स. हां, घरी सगळे वाट बघत असतील नाही? उषा, आशा, हृदयनाथ, सगळी मुलं घाबरले असतील बिचारे. पण आता त्यांच्या डोक्यावर हातही फिरवता येणार नाही, याचं मात्र वाईट वाटतंय.
सगळीकडून कानावर पडतंय, मी अनंताच्या प्रवासाला निघून गेली आहे म्हणे. नाही नाही, अजून इथंच घुटमळतेय मी. इतकं सोपं आहे का इतक्या लोकांचे प्रेमपाश इतक्या चटकन सोडवणं? किती मोठी मोठी लोकं येत आहेत प्रभुकुंजवर. मी तर पार संकोचून गेली आहे. हे काय, मिलिटरी आणि पोलीस कशाला? तिरंगा दिसतोय. मला फार अभिमान आहे या तिरंग्याचा आणि त्याची प्राणपणानं रक्षा करणाऱ्या सैनिकांचा. तुम्हाला आवडतं ना माझं ते गाणं, ऐ मेरे वतन के लोगों? ते गाताना नाही, आता ऐकताना अजूनही घशात हुंदका दाटतो. पण आज तुम्हा सगळ्यांचा हुंदका अडकलाय हे पाहून खूप भरून येतंय. किती प्रेम कराल माझ्यावर. मी काय केलंय? फक्त गाणीच तर म्हटली आहेत. आत्ताच कानावर आलंय, मोदी साहेब येत आहेत मला पाहायला. बापरे, मोठा माणूस, पंतप्रधान असावा तर असा. मला भेटायला खास येत आहेत, सगळे कार्यक्रम रद्द करून. हे मात्र अति होतंय हं. आज त्यांना परत एकदा डोळे भरून, सॉरी, बंद डोळ्यांनी पाहता येईल. आता मला तिरंग्यात लपेटलंय. काय वाटतंय म्हणून सांगू? साऱ्या भारताची शान आहोत आपण, असं काहीतरी फिलिंग आलंय. मिलिटरी व्हॅन पण काय सुंदर सजवली आहे. यातून जायचंय आता. माझा खूप हसरा फोटो लावलाय समोर. खरंच वाटत नाही मी अशी होते ते. आत्ताही बहिणींनी साथ सोडली नाहीये. आशा उषा दोन्ही बाजूला उभ्या आहेत. मी हळूच बघतीये त्यांच्याकडं. रडवेल्या झाल्यात अगदी. आमची गाडी मुंबईच्या रस्त्यावरून धीम्या गतीनं चालली आहे. दुतर्फा खूप लोक उभी आहेत. साश्रू नयनांनी मला एकदा शेवटचं बघायची इच्छा ठेवून. कितीही प्रेम, कशी उतराई होणार यांची. खूप संकोचून गेली आहे मी. अच्छा, शिवाजी पार्कवर आणलंय वाटतं, म्हणजे बाळासाहेबांच्या इथंच.
असतात असे ऋणानुबंध काही काही. मिलिटरीच्या जवानांनी सलामी देऊन आता गार्ड ऑफ ऑनर म्हणून मला अत्यंत आदरानं खांद्यावरून घेऊन चाललेत ते. जणू काही लहानपणी बाबांच्या खांद्यावरून जत्राच बघतीये. हो, जत्राच. इतकी माणसं जमली आहेत इथं. नजर टाकावी तिकडं माणसंच माणसं. आणि हे काय, मला खांद्यावरून खाली एका पांढऱ्या चौथऱ्यावर ठेवून हे सगळे कुठं चाललेत? पण एक मात्र खरं, माझ्या पांढऱ्या रंगावरच्या प्रेमाची आठवण ठेवली याने. पण खूप एकटं वाटतंय मला. इथं सगळ्यांच्या मध्ये ठेवलंय, कुणीच नाही आजूबाजूला. लांब खुर्च्यावर बाळ, आशा, उषा, आदिनाथ, भारती वहिनी सगळे दिसतायत. पार कोलमडून गेलेत. कसं समजावू त्यांना? खूप थकली आहे मी. आता विसाव्याचे क्षण हवे आहेत मला. हे अचानक गडबड कसली? मोदीजी आले वाटतं. बापरे, ते माझ्यापुढं नतमस्तक होत आहेत. आत्ता मात्र वाटतंय उठून त्यांना नमस्कार तरी करायला हवा होता. देशाचे पंतप्रधान आपल्या पुढं वागतायत. धन्य झाले मी. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मन भरून आशीर्वाद दिलाय मी त्यांना. तुम्हीच माझ्या या भारत देशाला प्रगतीपथावर नेऊ शकता. माझा लाडका सचिनही दिसतोय. डोळे पाणावलेत त्याचेही. मानसपुत्रच माझा. सुखी राहा. आता कानावर पडते मंत्रपठण, म्हणजे वेळ आली वाटतं. चंदनाची शय्या वाट बघतीये. माईला बाबांना भेटण्यासाठी आतुर झाले मी. खूप हलकं वाटतंय. आता लाखो करोड हृदयात कायमचं ज्योत बनून राहायचंय. आपल्याच आवाजाची जादू त्यांच्या हृदयातून ऐकायची आहे. सर्वांना त्यांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी आपल्या सुरातून साथ द्यायची आहे. यासाठी तर आपल्याला माई बाबांनी इथं ठेवलं होतं ना. बाबा, तुम्ही कल्पवृक्ष होऊन मला सगळं काही दिलत. आता तुमचाही शब्द नाही मोडवत. येतीये मी. आले. सगळीकडे ज्वाळा उसळल्यात.
आणि मला तुमच्या भेटीची आस लागली आहे. सर्वांना नमस्कार आणि आशीर्वाद. कधीही आठवण करा, मी हजर असेन. पण आता जाऊ दे. अखेरचा हा तुला दंडवत, सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव.
अखेर.
आता विसाव्याचे क्षण. आपल्या सर्वांच्या लाडक्या लता दिदींचं काल्पनिक मनोगत आत्ताच आपण ऐकलं. लेखिका रेखा दैठणकर. लेखन दिनांक 7 फेब्रुवारी 2022. त्यांचा मोबाईल नंबर 9404962020. या पोस्टचं सौजन्य चेतना वैद्य, सांगली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.